Part 2 बघण्याआधी जुकिनीबद्दलची माहिती Part 1 मध्ये नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आज आम्ही मल्चिंग पेपर ओढायच्या ड्युटीवरती होतो.
नाही घेतो ना, मी घेतोय.
आता आमचा मल्चिंग पेपर ओढायचं चाललंय. हे बघा, तिकडे सगळी जुकिनी लावली आणि हे चेरी टोमॅटोसाठीचं बाकी शेत तयार करतोय आपण. छान दिसतंय सगळं, एकदम मस्त. पाऊस पण चालू आहे आणि पावसामध्ये आमचं ठिबक हातरायचं चाललंय, मल्चिंग ओढायचं चाललंय. हे बघा व्ह्यू. मल्चिंग ओढता ओढता इतका भयानक पाऊस आलाय ना, हे तुम्ही बघू शकता. <laughs> मग आम्हाला या झाडाने मस्त सहारा दिलाय, आम्ही पावसापासून वाचलोय. आणि पण काम थोडं अर्धवटच राहिलं आता, बट ठीक आहे. आजी या इकडे, आमच्या आजी बघा, आजींना विचारू काय म्हणणं आहे माझं हे चाललंय शेती करणं, याबद्दल तुमचं काय मत आहे?
शेती भरपूर यावा पिकावा,
<laughs> भरपूर पैसे व्हावेत, सगळं सक्सेसफुल व्हावं.
भरपूर पैसे व्हावे, माझ्या नातीची बेग भरावा.
<laughs> हो, ते सगळ्यात महत्वाचं म्हणजे कसं आहे, सगळ्यात मेन लक्ष देणारं कोण असेल ना माझ्या या सगळ्या प्रोजेक्टवरती, ते आजी आहेत आणि ते त्या देणार आहेत लक्ष. आणि या दुसऱ्या आजी पावसात भिजत आल्यात. ओ आजी,
चला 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 पटकन, चला पटकन.
पळा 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 पळा, कशाला भिजावं पावसात.
काठी पिटी द्या पिकून.
बरं ऐका ऐका, हे मी काम करतेय, काय मत काय तुम्हाला, कसं वाटतंय, हे कसं चाललंय?
हा हा, छान छान, हा
चांगलं चाललंय का? काही सुधारणा करावी का याच्यात आम्ही?
हा, झाडं
काय सुधारणा करावी?
पैसे भरपूर व्हावा,
फिडं लावा, उत्पन्न निघावा, पैसे
जा
उत्पन्न.
व्हावा.
हा, या दोन्ही आज्या आपला मस्त इथे बघायला वगैरे नाही का, मी काय करतेय काय नाही करत आहे. त्यांना प्रश्न पडलाय नक्की काय काय प्रकार आणि मी का करतेय, हो की नाही आजी?
शेतकऱ्याची मुलगी आहे.
खरंय.
बस बस बस.
की या ये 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 ये. आज जेरी नाही म्हणून कुकी बघा कसली लाडात येते. पळ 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 पळ. Very good, very good. काय ग, कसं झालंय आपलं हे शेत? कसं झालंय? तू काही खराब करू नको. हा, मी खरोखरची खूप खूप मेहनत केली आहे आणि शेतात तरी मी कमी काम करते, तसं बघायला गेलं कधी एवढं करत नाही, पण फॉर the first time आई शपथ राब राब राबून केलंय. म्हणजे अशी फुल सगळी मातीने भरली आहे. आता पाऊस आलाय जोरात, पण तरी या सगळ्यांचं सुद्धा डेडिकेशन बघा, हे माझं आहे म्हणून की एंडच करायचं. वाव, खूप भारी झालंय, छान दिसतंय आणि पाऊस पण जोरात आलाय. पण आता एवढा एक आता संपू, बाकी 3 सऱ्या राहत आहेत, त्या आता आपण उद्या करूयात. शपथ जोरात आलाय पाऊस. आई गं, shit! काम पूर्ण झालंच ऑन टाइम, एकदम भारी यार. आजी आजी खूप जोरात पळाला, पाऊस लागलाय. चेरी टोमॅटोचे रोपं काल रात्रीच आल्यात आणि काल मल्चिंग आणि ठिबक ओढून <laughs> बॅक शोल्डर पूर्ण कामातून गेलेत आणि खरंच खूप मेहनतीचं काम आहे. म्हणजे मी तरी खूप थोडं केलं, पण तेच की बाबा खूप कष्टाचं काम आहे शेतातलं काम म्हणजे. आणि आता आपण रोपं बघूयात. आज आपण रोपं लावणार आहे. पहिले तर पाणी सोडायचं आहे आता. कालच मल्चिंगचा पेपर हतरलाय, थोडाच हतरलाय कारण की रोपं खूप आहेत आणि मे बी एकरभराचा अंदाज निघतो या रोपांचा. आणि ठिबक आणि मल्चिंग थोडं कमी ओढलंय आपण, सो आधी जेवढं ओढलंय तेवढं लावून घेऊ आणि बाकीचं बघूयात आता पुढे. पूर्ण प्लॉट रेडी झाल्यावर तर तुम्हाला दिसेलच. हे बघा, हे आहेत चेरी टोमॅटोचे रोपं आणि एक रोप दाखवते तुम्हाला की कसं आहे. हे बघा, टॅडॅन टॅडॅन. <laughs> जुकिनी लावताना मी इथे नव्हते, कारण की शेत रेडी करून ठेवलेलं, त्यानंतर मग मी पुण्याला गेलेले. सो ते एक्झॅक्ट रोपं लावायच्या दिवशी इथं नव्हते, पण तुम्ही प्लॉट बघितलाच आहे मागच्या व्हिडिओमध्ये की आपण कशा प्रकारे जुकिनीचा प्लॉट रेडी करून घेतलाय. पण चेरी टोमॅटोचा मी स्वतः लागवड करताना आहे, त्यामुळे तुम्हाला हा प्लॉट बघायला मिळेल की कशा प्रकारे आपण लागवड करतोय.
आणि जवळपास हे 3500 रोप आहेत. मग आपले आता कितपत लावून होत आहेत ते आता अंदाज बघूयात आपण. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे थोडेसे रोप कदाचित बाद झालेत, पण ते लावताना समजेल की नक्की हे काय. मस्तच. चलो let's go. Cherry tomato लागवड सुरू झाली आहे आणि तुम्ही बघू शकता छान असे रोपं लावलेत. हे 2 फुटावरती लावलेत आपण. खरं तर 2.5 वरती लावले तरी बेस्ट आणि 2 वरती लावले तरी काय हरकत नाहीये म्हणा. सो इकडे आहे ही जुकिनी. जुकिनी सुद्धा मस्त फुटली आहे. आता याला थोडंसं औषध पाणी करावं लागेल. आणि हे चेरी टोमॅटो जर आपल्याला कमीच पडणार आहे शेत, <laughs> पण आपण करूयात जेवढं करता येईल तेवढं.
खोल खड्ड्यातच थाट रोप लागत.
हो तेच म्हणजे व्यवस्थित लागल ना.
त्याला फळं दिले झपाट्याने येतात.
खरं तर अशी एक काठी घेऊन आधी होल पण पाडतात असे, पण ऑलरेडी हे खूप ओलं आहे त्यामुळे असं हातानेच एका होल केला आणि डायरेक्ट रोप लावलं तरी छान येते. लागवड चांगली होण्याशी मतलब आपल्याला.
एक सोडायचा नाही.
होय, 2 फुटावरती करायचे. 2.5 वर केलं तर खूपच छान, कारण की हे बरेच वर्ष मला वाटतं 1-2 वर्ष तरी रोपं चालतात ही. आणि फळ तर 60 दिवसामध्ये येतं चेरी टोमॅटोला. पण आपण 2 फुटावरती केलंय कारण की रोपं खूप झालेत आणि तितकंच नंतर तोडायचं वगैरे खूप कष्ट पण आहेत, त्याच्यामुळे ते थोडा विचार करूनच प्लॅनिंग पाहिजे.
त्याला पाणी सोडायला लावायला पाहिजे होतं बुडून आधी.
हो ते पाणी पण चालू करतायत आता, पाण्यात लावलेलं बेस्ट. पण पावसाचं पाणी आहे ना बऱ्यापैकी बघा ना असं खाली छान साठलंय.
हा. हा.
ते असं काठीने पहिलं करायची गरज नाहीये, डायरेक्ट रोपं लावून टाकले तरी जमते.
हा, बीळ आहेत ना.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे कधी पण रोप लावताना, मला काही खूप नॉलेज नाही आहे यातलं, पण मी जितका रिसर्च केलाय त्यावरून एक सांगते की कधी पण रोप लावताना याला असा अंगठा नाही लावायचा. काय प्रॉब्लेम होतो, कारण की हे जे रूट्स आहेत ना याचे, हे लूज होतात किंवा नंतर जी ग्रोथ होणं आपल्याला एक्सपेक्टेड असते ती इतकी नीट होत नाही, असं मी खूप ठिकाणी ऐकलंय, वाचलंय. सो त्यामुळे व्यवस्थित फक्त रोप ठेवायचं, अंगठा दाबून अजिबात प्रेस नाही करायचं आणि जस्ट माती मग त्यावरती ढकलायची आणि चारी पाची बाजूनी ते प्रेस करायचं असं व्यवस्थित.
गुडू इकडे बघायला केलेला आहे नाही.
अडीच केलंय का हे?
हा हा, आणि
आपल्याला 2 वरती लावायचंय, थोडं कमी करा मग.
ह्याच्या इतकंच आहे बरोबर, तुला दाखवते ना. ही शेजवर कुणी लावलंय?
ते ते त्यांच्याकडून झालंय जरा, ते पुढं घ्या, पुढं घ्या त्याच्या इथं मोजा.
हे तर सारा शेजवर कसं लावलंय? आणि मग लगेच इथं असं होल पाडायचं.
परफेक्ट जुगाड बघा आमचा जुगाड.
हा, आणि हे इथं होल पाडलं की हे असं करायचं, मग इथं होल पाडायचं
<laughs> ट्रिक, रिअल ट्रिक. हा
आणि मग ह्याच्यावरती लावायचं. आम्ही काकडीला असंच केलं ना.
जुकिनी आहे त्याचं नाव. परफेक्ट. मी तेच बोललं, एकीने होल घ्या पटपट पाडून आणि मग लावायला सोपं जातं पुढं.
हा
आता हे बघा, हे एकदम छान लागले गेलेत. 2 फुटावरती याची वाढ खूप होते हो झपाट्याने, त्यामुळे 2 फूट एकदम परफेक्ट आहे.
हा
जवळ झालं ना तोडायला अवघड जाईल नंतर ते आपल्याला.
हा, आणि ते रोप पण एकाला एक खेटन.
रोपांची लागवड तर चालूच राहणार आहे, पण इथून पुढे आपण रोपांची काळजी कशा प्रकारे घेतोय हे तुम्ही Part 3 मध्ये बघा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर न विसरता लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.